पवारसाहेब नमस्कार.
रामकृष्ण हरी.
आणि आपण देखील अपक्ष फॉर्म दाखल केलेला आहे, म्हणजे आपल्या सुनबाईंनी. काय भूमिका आहे आपली? आता उद्या तर माघारीची अंतिम तारीख आहे, आज आपली भूमिका काय आहे?
साहेब, आता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जवळपास दोन हजार पंधरापासून तालुका अध्यक्ष आहे आणि एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या बरोबर, आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या बरोबर या परिसरामध्ये मी काम केलं. अलीकडच्या दहा वर्षामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांच्या बरोबर मी काम करतो. आता या परिसरामध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी पक्षाच्या स्थापनेपासून त्या ठिकाणी मी केलेलं आहे आणि मी पक्षाशी नेहमी एकनिष्ठ राहिलो, नेत्यांशी एकनिष्ठ राहिलो, माझ्या कामाशी मी एकनिष्ठ राहिलो आणि माझ्या जनतेशी मी एकनिष्ठ राहिलो. लोकांच्या सुखदुःखामध्ये मी गेलो, लोकांच्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये मी गेलो आणि त्यामुळं लोकांना असं वाटतं की पवार साहेब आपल्याला या जिल्हा परिषदमध्ये असावेत आणि म्हणून मला बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये तीन वेळा त्या लोकांनी निवडून दिलं. निवडून दिल्याच्या नंतर त्या परिसरातून मी निवडून गेलो, पण तरीसुद्धा ही चौदा गावं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या विधानसभा मतदारसंघाला जोडलेली होती दोन हजार नऊपर्यंत. त्यामुळं जरी मी तिकडनं निवडून गेलो तरीसुद्धा मी या परिसरामध्ये विकास कामं नेहमी देत राहिलो, लोकांचा संपर्क त्या ठिकाणी मी ठेवला, लोकांच्यामध्ये नेहमी येत येत राह येत जात राहिलो. आणि योगायोगानं आता आपल्या जिल्ह्यामध्ये काही नगरपंचायती झाल्यामुळं किंवा हवेली तालुक्यातली काही गावं महानगरपालिकेमध्ये गेल्यामुळं आपल्याकडं मतदारसंघ जिल्ह्यामध्ये वा चार मतदारसंघ वाढले, त्यामध्ये जुन्नरचा एक मतदारसंघ वाढला आणि एक नवीन मतदारसंघ त्या ठिकाणी तयार झाला. आणि मग लोकांना असं वाटलं की मी या मतदारसंघामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला पंचायत समितीला त्या ठिकाणी निवडून गेलेलो होतो आणि त्यानंतर पुन्हा या लोकांना मला मतदान करण्याची कधी संधी मिळाली नाही. मी कामं करत आलो लोकांची, पण त्यांना मला मतदान करण्याची कधी संधी मिळाली नाही. आता यावेळी योगायोगानं ओबीसी महिलांचं आरक्षण आलं. आमच्या सुनबाई, म्हणजे माझी सुनबाई म्हणून मी सांगत नाही, सौ कविता संदीपान पवार एक कार्यक्षम त्या ठिकाणी ती महिला आहे. ती पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसची उपाध्यक्ष म्हणून तिने पाच सात वर्षे काम करते. ती गावामध्ये बचत गटाचे अध्यक्ष म्हणून काम करते आणि दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये ती अध्यक्ष प्रतिनिधी म्हणून सुद्धा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. ती कार्यक्षम आहे, सक्षम आहे, हुशार आहे. ती बी कॉम्प्युटरपर्यंत शिक्षण झालेलं आहे. मग एक हुशार महिला, कार्यक्षम महिला जर या पदावर गेली तर निश्चितपणे आपल्या भागाला, परिसरात ती न्याय देऊ शकते. या भावनेमधून पक्षाकडे तिकीट आम्ही त्या ठिकाणी मागितलं आणि तिकीट मागितल्यानंतर आता दोन महिने झाले ते निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून हा सगळा मतदारसंघ त्या ठिकाणी मी स्वतः आणि तिनं पिंजून त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि सगळ्या गावातल्या कार्यकर्त्यांची भावना किंवा भूमिका हीच आहे की पवार साहेब आम्हाला तुमच्या कुटुंबातला तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातला उमेदवार त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे, कारण आम्हाला आमच्या भागातला जो विकासाचा बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि म्हणून पक्षाकडे उमेदवारी त्या ठिकाणी आम्ही मागितली.
काय घडलं पुढे नेमकी मग?
आता उमेदवारी पक्षाकडे मागितली, पक्षाकडे मागितल्याच्या नंतर आता मी तर नेहमी सांग सांगत असतो, मी कालही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांचे विचार, नामदार दिलीपरावजी वळसे साहेबांचे विचार या परिसरामध्ये रुजवण्याचं काम मी जवळपास चाळीस वर्ष, एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी या परिसरामध्ये केलेलं आहे. या सं जनतेशी नेहमी त्यांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी समरस झालेलो आहे. आणि मग आता पक्षाकडे उमेदवारी मागितल्याच्या नंतर कदाचित अतुल शेठ बेनके साहेबांना काही उमेदवारी मला देत असताना काही अडचणी आल्या असतील, काही त्यांच्या पुढं त्यांना तालुक्याचा विचार करा, त्यांना एका मतदारसंघापुरतं पाहायचं, त्यांना तालुक्याचा विचार करायचा. मग तालुक्याचा विचार करत असताना कदाचित मला त्यांना आमच्या कविताताईंना उमेदवारी देता जरी आली नसेल तर त्यांना मी दोष देणार नाही, त्यांच्या पुढं पण अडचण असेल. पण आता एवढे वर्ष जर पक्षाने मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं आहे तर स्वाभाविक आहे मला सुद्धा वाटलं की बा आपल्याला ही उमेदवारी मिळाली पाहिजे, मिळण्याचा तो आमचा हक्क त्या ठिकाणी आहे, कारण तेवढं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं आता उमेदवारी आपल्याला मिळाली नाही, अपक्ष फॉर्म भरलेला आहे, कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा केली, गावगावचे कार्यकर्ते मला येऊन भेटतात, त्या सगळ्यांनी मला सांगितलं की पवार साहेब आता माघार घ्यायची नाही, कारण तुम्ही जर आता माघार घेतली तर आता मग आम्हाला परत तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, तू कुठल्या निवडणुकीला यायचं नाही, कुठलं मत मागायला तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, आम्ही आमचा निर्णय आम्हाला काय घ्यायचा तो आम्ही आमचा निर्णय घेऊ. त्यामुळं लोकांचा एवढा रेट आहे, आमचे ग्रामस्थ असतील किंवा परिसरातील सर्व आपले कार्यकर्ते असतील यांच्या रेट्यामुळे या ठिकाणी मला आता त्या निर्णयापरत जाणं भाग पडलेलं आहे.
पडद्यामागं असं काय घडलं पवार साहेब, म्हणजे तुम्ही थोडंसं खुलून बोला की तुम्ही एवढं काम केलेलं असताना, पक्षाशी एकनिष्ठ असताना देखील ही उमेदवारी काळे कुटुंबाकडे गेली.
नाही, हे आता याच्याबद्दल मला काही सांगता येणार नाही, त्या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो. ज्यावेळेला अतुल शेठ बेनके साहेबांनी आणि कोल्हे साहेबांच्या ऑफिसला मी गेलेलो होतो त्यावेळेला त्यांनी पण मला बोलावलं आणि त्यांनी मला विचारलं की बा कसं काय राय परिस्थिती राहील. त्यावेळी त्यांना मी हे सगळं समजून सांगितलं होतं की माझं जी पा पार्श्वभूमी आहे ही सगळी त्यांना मी समजून सांगितली. मग ठीक आहे म्हटलं आम्ही निर्णय घेऊ. मग त्यांनी रात्री उशिरा त्या ठिकाणी निर्णय कळाला, पण ते पक्षाने घेतलेला निर्णय मला मान्य आहे. मी काय निर्णयाच्या विरोधात चालून बोलणार नाही, मला दोष पण कोणाला द्यायचा नाही. फक्त क्षमता असताना सुद्धा उमेदवारी दिली गेली नाही याचं दुःख आहे, याचं शल्य मनामध्ये आहे. एवढ्या वर्षी पक्षाची सेवा करून सुद्धा जर आपल्याला डावललं जात असेल तर एवढा तात्पुरता या निवडणुकीपुरता मी अपक्ष म्हणून राहणार आहे. मी नंतर निवडणूक झाल्याच्या नंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच असणार आहे. अतुल शेठ माझे नेते आहेत, वळसे पाटील साहेब माझे नेते आहेत, अजितदादा आमचे नेते आहेत, पवार साहेब आमचं दैवत आहे, त्यांच्याबरोबर राहणार, त्यासोबतच मी राहणार.
तुम्ही तुमची खरं तर हयात पक्षासाठी घालवली. वळसे पाटील साहेब किंवा बेनके साहेबांची तुम्ही अतिशय निकटवर्तीय समजले जाता, एवढं असूनही तुमची उमेदवारी डावलली जाते, कुठेतरी दुःख मनामध्ये.
साहेब शल्य मनामध्ये नक्कीच आहे. मी तुम्हाला सांगतो की मला दोन महिने अगोदर जर सांगितलं असतं की पवार साहेब तुम्हाला उमेदवारी आम्ही देण्याला आम्हाला थोडी अडचण आहे तर मग मी थांबलो असतो ना. माझी तयारी होती, दोन हजार बारामध्ये मी थांबलो होतो, माझी तयारी थांबण्याची थांब तयारी होती आणि थांबलो पण असतं. पण आता फार शी उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी अकरा वाजता तुम्हाला सांगितले की तुम्हाला उमेदवारी नाही, हे काय मला माझ्या मनाला पटलेलं नाही.
तोपर्यंत अंधारात ठेवलं.
अंधा अंधारात ठेवलं असं मला वाटत नाही, पण सांगत होते की तुम्हाला उमेदवारी देऊ. आमच्या गावात आमचे कार्यकर्ते त्यांच्याकडे जात होते, ते म्हणले काय तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कशाला सारखे मला भेटता, आम्ही तुमचं काम देणार आहे तुम्हाला उमेदवारी, हे सांगत होते. त्यामुळे आम्ही पण मलाही वाटलं बा एवढी जर आपली सेवा, एवढं आपण इतक्या वर्ष काम केलं तर आपल्या डाव डावल्याचे काही कारणच नाही ना. एक तरी चूक माझ्याकडनं घडलेली असेल पक्षाच्या विरोधात, नेत्याच्या विरोधात, तर ते मग त्याला तर तुम्ही कारण सांगत होते, सांगू शकत होते, पण तसं माझ्याकडून काही घडलं नाही. त्यामुळे निम नाकारल्यानंतर वाईट वाटलं की एवढं प्रामाणिकपणे काम करून आपल्या उमेदवारी मिळाली नाही आणि जे लोक चार चार वेळा पक्ष बदलून आलेत त्यांना बाकी उमेदवारी पक्षाचे त्या ठिकाणी मिळते, याचं आश्चर्य वाटतंय.
तुमच्या या भूमिकेमुळे कुठेतरी राष्ट्रवादी जो अधिकृत उमेदवार दिला आहे त्याला देखील आव्हान उभं राहणार आहे असं वाटत नाही का?
नाही, असं ते मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. ते उमेदवार पक्षाने दिलेला उमेदवार आहे, पण मी लोकांमध्ये, मला खात्री आहे, मी लोकांसाठी काम केले, लोकांमध्ये मी आहे, लोकांच्या सुखदुःखात मी आहे, लोक माझ्याबरोबर आहेत आणि मला खात्री आहे की ही जी सीट आहे आता जी अपक्ष म्हणून आम्ही उभी कर राहणार आहे, ही सीट शंभर टक्के आमची विन होणार आहे.
तुम्ही थांबण्यासाठी किंवा काही दबाव तुमच्यावर का माघार घ्या असं काही
नाही, अतुल शेठ बेनके साहेब आले होते माझ्याकडं, त्यांनी साहेब मला बोलले, काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण त्यांना मी एकच सांगितलं, साहेब आता लोकांच्या निर्णयापुढं मला त्या ठिकाणी फार बोलता येणार नाही. मी कालही तुमचा होतो, आजही तुमचा आहे आणि उद्या निवडणूक जाईन, आठ दस पाच सात तारखेला सात तारखेला निकाल लागेल, पण मी तुमचाच आहे, तुम्हाला सोडून जाणार नाही.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत तुमची माघार नाही, आता निर्णय ठाम झाला आहे.
निवडणूक लढवायचा हा निर्णय पक्का झालेला आहे.
शुभेच्छा.
धन्यवाद सर.